कोण म्हणतं माणसालाच थंडी वाजती, बकरांना पण कशी थंडी वाजते पा. इतकी थंडी वाजली त्यांना, असं चुलीजवळ जाऊन मस्त असे मगाशी कसे दोन्हीचे दोन्ही पण बसेल होते. त्यांना इतकी भारी वाटतंय गरमाई, रात्रभर गारटले वाटते ते थोडेसे, त्याच्यामुळं ते शेकायला तेव्हा कसे असे इकडं शेकण्यासाठी ते एक बघा किती शेकायला भारी शेकतंय, तेव्हा असं भारी शेकतंय ते. कसं शेकायला बसलंय पहा ते माणसांसारखं कसं गरम वाफ घेतंय. ते इकून गरम होतंय मागून आणि पुढून लाकडाची साल खातंय. त्याला गरमही वाटते, त्याला खावं पण वाटतंय. तेव्हा असे भारी उभे ते. खूप गारटले रात्री ते पावसामध्ये. आपल्याला असं वाटतं आपल्यालाच थंडी वाजते, पण त्यांना पण किती थंडी वाजते पाहिली का? ते एक तर इतकं गारटलंय ते तिथून हालत सुद्धा नाही आहे. तेव्हा तिथंच जागेवर उभं आहे, अर्धा तास झाला आहे तसं आहे बरं का तिथं ते. तिथून उसकलं तरी पण ते जाती नाही, इतके म्हणजे गारठून गेले ते. हे आता थोडे चटके बसायला लागले वाटतं, थोडं मागं पुढं होतं. किती मुख्य जनावराला पण किती कळतं खरंच, आपल्याला पण किती थंडी वाजली. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.